3218 वाला नाही बिल. ओके, आता ह्याच्यात सगळे प्रोडक्ट GST किती आहे, किती टक्केवाले आहेत? सगळे 18 टक्केवाले आहेत काय?
हो.
इथे दिसतो बघा, सगळे 18 टक्केवाले आहेत, ऑलमोस्ट 28 वगैरे नाही आहे ना.
हो.
आता बिल इनवॉइस वाले किती आले टोटल? 182 आले ना, आणि इकडे 191 जास्त येते तुमची.
हम्म.
ऑल इन्क्लुझिव्ह आहे का ते? 165 होते ना, तरी पण चुकलं. डिस्काउंट वगैरे आहे का तुम्हाला? बिल कॅल्क्युलेशन कंट्रोल F2 मारून आपण बनवू शकतो, कंट्रोल R मारून. अमाऊंट मॅच आहे. पहिल्या प्रोडक्टचे अमाऊंट किती आले? बरोबर आले ना, त्याप्रमाणे चेक करा कोणाचे चुकले आहे का. आणि मग
चेक केलं, बरोबर आहे. सांगत जाऊ फटाफट.
हे बघा, ह्याला हा जो आहे ना, ह्याला किती आहे GST?
हा.
ह्याला GST 0% लावला आहे.
GST
हा बघा, इथे दिसतो बघा, इथे चेक करायचं तुम्ही, हे चेक करा नंतर.
म्हणजे नवीन
हे बघा, इथे हा प्रोडक्ट आपण सिलेक्ट केला ना की इथे खाली दिसतो बघा प्रत्येकात इथे ती, हे बघा
नवीन प्रोडक्ट ऍड केलेला का?
हा, ते काय ते काय?
समजलं, GST लावला नव्हता.
इथे समजलं, हे बघा इथे दिसतो 9 प्लस, इथे खाली आला याला बघा, याला X दिसतोय 0 0 लागलाय बघा.
हा. हा.
एंटर एंटर मारायचा, F3 मारायचा, पुन्हा F3 मारायचा आणि एंटर एंटर मारून इथे बघा HSN लावला नाही.
नाही, तू हे की F3.
इथे किती टक्के हो? 18 हाच ना, बस एंटर मारून इथे यस मारायचं, तर तुमचं बघा 18 18 होणार तो, 9 9 18.
18%.
नंतर सेव्ह करा. नंतर इथे आला तर आता तुमचा 18% लागलाय बघा, नाही लागलाय. एंटर एंटर मारत या मग इथे, आणि इथे F2 button दाबा, इथे तुम्हाला 9 9 मॅन्युअली टाकावं लागेल, तर तुमचं बिल ते मॅच होईल. ओके, ह्या प्रोडक्टला तुमचा GST लागला नव्हता, बाकीच्यांना ह्यांना पण नाही लागला.
नवीन एंट्री केली सर्व.
एंटर F3 F3 आहे बघा, 0 0 ठेवला. इथे यस म्हणायचं आहे तुम्हाला, तर 9 9 18 झाले बघा. नंतर ह्याला पण नाही, या प्रोडक्टला GSTच लावला नाही तुम्ही. GST तुम्ही लावायला इथे बघा खाली आता इथे दिसतोय बघा, इथे 9 प्लस असं दिसला पाहिजे प्रॉपर.
काय? तरी पण नाही नाही.
काय करावं लागणार मॅन्युअली ते अपडेट करून घ्यावं लागणार. हेच दिलं होतं ना ते. तर इथे 9 9 9 9 18 18 बघा इथे आलो, ते F2 button दाबून इथे 9 9 टाकावं लागणार. 9 प्रेस डाऊन, एंटर एंटर एंटर, नंतर याला पण नाही लागलं. इथे F2 ते 9 9 18, याला F2 9 plus 9 Page down, control W, control W. त्याला पण नाही लागलं. F2, no, page down, page down, control W, control W. ह्याला लागलाय, ह्याला लागलाय. ओके, आता बिल किती यायला पाहिजे तुमचं मॅडम?
क्लास सांगते 182,385.
नाही, अजून काय डिस्काउंट वगैरे आहे का मॅडम दिलेलं त्याच्यावर?
डिस्काउंट नाही आहे.
नाही, ह्याच्यात जर तुमचं 194 बिल येतं,
नाही, मी हे ऍड केले, तीन प्रोडक्ट ऍड केले नव्हते. तू 8 पीस आलेले बिला बिला होते आणि तू 4 पीस टाकलेले.
ते जरा चेक करा.
मग लास्ट प्रोडक्ट किती? आठ करा.
लास्ट प्रोडक्ट आहे ना, तिथे 8 पीस आलेले होते.
आणि एक मारला नव्हता, तो खाली मारला. थ्री चार बरोबर आहे, आठ मारले.
टोटल आता ह्याच्यामध्ये तुम्ही किती,
मग वरती फोर करा सांगते. आठ आहेत ना थ्री जार वाले?
हा हा, मग तर तुमचं कमी होईल.
हा, ते फोर करा.
आता आलं बघा 182.
ओके.
3 जारचे किती आहे?
हे त्यांनी चार आहे ना ऍक्च्युली.
4, मग 4च्या 8 आणि 4 12 झाले.
म्हणजे आपण आले आले किती त्याचे इन्वर्ट केलंय ना ते आठ पीस, त्याच्यावरती वाढलेली अमाऊंट.
ओके, आता हो समजलं झालं ना, 128 परफेक्ट झालं बघा, समजलं?
ती काल मी हे केलेलं, चेंजेस केलेली भेलाची. तू चार चारच टाकलेलीस ना प्रोडक्ट प्रमाणे, बिलाप्रमाणे.
हा हा.
मी ही काल वाढवून टाकलेली.
आठ तू केलं.
हो, 8 मी केलेलं.
हा, त्याच्यामुळे ते वाढतंय.
तर 8 केलेलं कारण स्टॉक
त्याच्यामध्ये वाढतं, प्लस तुमचं जे टॅक्स तुम्ही
जीएसटी नाही.
आणि टॅक्स लागलाच नव्हता, पण ते हे 8 मी केलेले त्याच्याकडे.
लावला नव्हता त्यामुळे, हा त्यामुळे समजलं ना मॅडम?
प्रत्येक प्रोडक्ट घेतल्यावर टॅक्स लावला पाहिजे. ऑटोमॅटिक लागत नाही तो 9 9.
हो, ऑटोमॅटिक कसं लागणार?
नवीन असेल तर तुम्हाला सिलेक्ट करावा लागणार HSN code.
तुला अधिकारी 5% कमी शकतो.
म्हणजे नवीन जेव्हा असतो तेव्हा 9 9 ऍड केलं.